या सुपरफास्ट बुलेटिनचे प्रायोजक आहेत मेसर्स श्रीराम बोरवेल सावंतवाडी, 100% पाण्याची गॅरंटी आणि श्रीराम सोलर सावंतवाडी. मंत्री नितेश राणे यांनी कणकवली शहरातील घेवारे याच्या मटका गोदामावर धाड टाकली. यावेळी गोदामात कर्मचाऱ्यांसह लाखो रुपयांपेक्षा अधिक रुपयांची रोकड आढळून आली. रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग या दोन जिल्ह्यातील थेट नियुक्ती मिळून मुंबई उच्च न्यायालयाचे प्रथम न्यायमूर्ती होण्याचा मान देवगडचे सुपुत्र अमित सत्यवान जामसंडेकर यांना मिळाला. कुडा पणतूर इथं एका मालवाहू ट्रकचा अपघात होता होता थोडक्यात वाचला. खड्डे चुकवण्याच्या प्रयत्नात चालकाचं नियंत्रण सुटल्यानं ट्रक थेट रस्त्याच्या दुभाजकावर जाऊन आदळला. कोळंब ग्रामपंचायतीची नळपाणी योजना ऐन पावसाळ्यात ठप्प झाल्यानं ग्रामस्थांना पाणी टंचाईचा सामना करावा लागतोय. गणेश चतुर्थीला काही दिवस शिल्लक राहिले. वेंगुर्ला बेळगाव मार्गावर माडखोल इथं मालवाहतूक करणाऱ्या टेम्पोनं टाटा मॅजिकला मागून धडक दिल्यानं अपघात घडला. सुदैवानं गाडीत प्रवासी नसल्यानं आणि चालकानं प्रसंगावधान राखून गाडीवर नियंत्रण मिळवल्यानं कोणतीही जीवितहानी झाली नाही. कोकणसादच्या बातमीची दखल घेत मुंबई गोवा महामार्गावरील पावशी येथील बेल नदीच्या पुलावर पडलेलं भगदाड दुरुस्त करण्याचं काम अखेर युद्ध पातळीवर सुरू झालंय. इंग्रजी माध्यमांचे वाढते आकर्षण आणि रोजगाराअभावी वाढतं स्थलांतर या कारणांमुळे सावंतवाडी तालुक्यातील जिल्हा परिषदेच्या 2 शाळा बंद करण्याची वेळ शिक्षण विभागावर ओढवली आहे. कुडाळ तालुक्यातील प्राथमिक शिक्षकांचे सेवानिवृत्तीनंतरचे लाभ प्रदान करण्यात आलेले नाहीत. या मागणीसाठी चंद्रकांत अणावकर, नंदकुमार राणे आणि सहकाऱ्यांनी कुडाळ पंचायत समितीसमोर आंदोलन केलं. दोडामार्ग तालुका सार्वजनिक गणेश उत्सव मंडळांची पोलीस ठाण्यात बैठक झाली. गणेश उत्सव निमित्त वाहन पार्किंग आणि होमगार्ड देण्यासंदर्भात चर्चा झाली. समुद्रात बुडून मृत्यू झालेल्या मेढा येथील मच्छीमार जितेश वाघ यांच्या कुटुंबियांना दांडी स्थानिक मच्छीमार संघ, मेढा स्थानिक रहिवासी आणि मातृत्व आधार फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमानं आर्थिक मदत करण्यात आली आहे. 2 लाख रुपये रकमेची मुदत ठेव ही त्यांच्या तिन्ही मुलांच्या नावे पुढील शिक्षणासाठी ठेवण्यात आली. सावंतवाडी येथील मोती तलावात अनेक दिवसांनी पुन्हा एकदा मगरीचं दर्शन झालं. तलावात निर्माण झालेल्या कारंजावर ती अनेकांना दिसली. रत्नागिरीत यावर्षी गणेश चतुर्थीला घरगुती 1,69,426 गणपती मूर्तींची तर सार्वजनिक 126 गणपती मूर्तींची प्रतिष्ठापना करण्यात येणार आहे. रत्नागिरीत गेल्या 5 दिवसांपासून सुरू असलेल्या पावसामुळे सुमारे 6 कोटींहून अधिक रुपयांचं नुकसान झालंय. गणेशोत्सव अवघ्या 7 दिवसांवर येऊन ठेपल्यानं मध्य कोकण आणि पश्चिम रेल्वे प्रशासनानं जाहीर केलेल्या 302 गणपती स्पेशलच्या फेऱ्यांपैकी गणपती स्पेशल गाड्या 22 ऑगस्टपासून सुरू होणार आहे.
शिवशाही एसटी एसटीच्या ताफ्यातून हद्दपार होणार असून त्या जागी हिरकणी बसेस येणार आहेत. येत्या 6 महिन्यात टप्प्याटप्प्यानं शिवशाही एसटी कमी होतील अशी माहिती अलिबाग एसटी आगाराचे व्यवस्थापक राकेश देवरे यांनी दिली. गणेशोत्सवासाठी कोकणात येणाऱ्या गणेश भक्तांच्या आरोग्याची काळजी घेण्यासाठी मुंबई गोवा महामार्गावर 19 आरोग्य पथकं तैनात करण्यात येणार आहेत. 23 ऑगस्ट ते 10 सप्टेंबर दरम्यान 10 वेगवेगळ्या ठिकाणी आरोग्य विभागाचे पथक कार्यरत असणार आहे. नवी दिल्लीत मुख्यमंत्री डॉक्टर प्रमोद सावंत यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदींची भेट घेतली. गोव्यातील मंदिर, संस्कृती, जनतेचा विकास आणि राजकारण या तिन्ही विषयांवर चर्चा केली. शिवाय Temples of Goa Spiritual Odyssey हे पुस्तक देखील भेट दिलं. वीज इंटरनॅशनल स्पेल बी अँड रायटिंग व्हिजिटर्सने आयोजित केलेल्या राष्ट्रीय हस्ताक्षर स्पर्धेत गोव्याचा दक्ष क्षितिज परब याने उल्लेखनीय यश मिळवलंय. देशात 7वा क्रमांक पटकावलाय. Kids Kingdom International School Porvorim इथं इयत्ता पहिलीत शिकणाऱ्या दक्षनं देशातील सुमारे 3 लाख स्पर्धकांमध्ये स्थान मिळवलंय. रस्त्यावर वाहन चालवताना ओव्हरटेक करताना झालेल्या क्षुल्लक बाचाबाचीनंतर मोहम्मद रसीद या युवकाला मारहाण करण्यासाठी 5 ते 6 जणांचे गँग थेट मडगाव आरोग्य केंद्रात घुसलं. त्यांनी आरोग्य केंद्रात घुसून त्या युवकाला जबर मारहाण केली. भारताचे सरन्यायाधीश भूषण गवई शनिवारी 23 ऑगस्टला गोव्यात येत आहेत. मिरामार पणजी येथील VM Salgaonkar कायदा महाविद्यालयाच्या सुवर्ण महोत्सव सोहळ्याला प्रमुख पाहुणे म्हणून ते उपस्थित राहणार आहेत. रायगडमधील गणेश मूर्तिकारांचं गाव म्हणून प्रसिद्ध असणाऱ्या पेणमधून यंदा 45,000हून अधिक गणेश मूर्ती परदेशात पाठवण्यात आल्यात. गेल्या वर्षीच्या तुलनेत यंदा जवळपास दुपटीनं गणेश मूर्ती परदेशात पाठवण्यात आल्या. रायगड जिल्ह्यातील करंजा गावानजीकच्या समुद्र किनाऱ्याजवळ एका बोटीला भीषण अपघात झालाय. ही बोट समुद्रात बुडाल्यानं अनेक खलाशी अडकल्याची भीती व्यक्त होतीये. या घटनेचा थरारक व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झालाय. कोकण रेल्वेनं कार ऑन रेल्वे सेवा सुरू केली आहे. आतापर्यंत एका कारचालकाकडून आरक्षण आलेल्या कोकण रेल्वेच्या कार वाहतुकीसाठीच्या रोरो सेवेलाच नोंदणीला मुदतवाढ देण्याचा निर्णय रेल्वे प्रशासनानं घेतला. मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी सकाळी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची वर्षा निवासस्थानी भेट घेतली. 45 मिनिटं राज ठाकरे आणि देवेंद्र फडणवीसांची चर्चा झाली. शालेय शिक्षण विभागाच्या निर्णयामुळे आधार कार्ड अपूर्ण किंवा न जुळलेल्या विद्यार्थ्यांना पटसंख्येतून वगळलं जाणार आहे. परिणामी राज्यातील तब्बल 5,24,000 विद्यार्थ्यांनी आधार क्रमांकच दिलेला नाहीये. त्यामुळे हे विद्यार्थी शाळेत असूनही नोंदणी बाह्य ठरण्याची भीती आहे.